जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत चोवीस एप्रिल दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. आज आपणास कांद्याच्या बाजारभावामध्ये दीडशे ते दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे कांद्याच्या बाजारभावात तेजी दिसून येत आहे. कारण कालचे म्हैसूरचे बाजारभाव आपणास साडे अकराशे ते बाराशे पर्यंतच होते, आज ते चौदाशे रुपयापर्यंत गेलेले आहेत. पाहूयात कर्नाटकमधील म्हैसूरचे कांद्याचे बाजारभाव प्रति क्विंटल याप्रमाणे. महाराष्ट्रामधील कांद्याला चांगल्या प्रतीच्या साडे तेराशे ते चौदाशे रुपये याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्या खालोखाल बाराशे ते तेराशे, मोक्कल साईज अकराशे पन्नास ते बाराशे, मीडियम साईज एक हजार पन्नास ते अकराशे, गोल्टा नऊशे ते नऊशे पन्नास, गोल्टी आठशे ते आठशे पन्नास याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बिजापूरमधील कांद्याला एक हजार ते अकराशे तसेच आंध्रामधील कांद्याला नऊशे पन्नास ते एक हजार याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बटाट्याचे बाजारभाव पाहूयात. आग्रामधील बटाट्याला चांगल्या प्रतीच्या बटाट्याला बाराशे ते साडेबाराशे व गुजरातमधील बटाट्याला एक हजार ते अकराशे याप्रमाणे बाजारभाव म्हैसूरचे कर्नाटकमधील होते. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओ.